अतिवृष्टी पाठोपाठ कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडण्यास बोंडअळीचा उद्रेक यवतमाळ जिल्ह्यात तालुक्यात मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. 2017 साली डिसेंबरमध्ये आलेल्या या राक्षसी अळीमुळे शेतकऱ्यांना किमान काहीतरी कापूस झाला होता. मात्र यंदा ही अळी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच पातीत जाऊन बसल्याने आता सगळी बोंडे या अळीच्या भ्यास्थानी पडल्याचे वास्तव्य असल्याने शेतकऱ्यांची उरली सुरली आशा सुद्धा संपुष्टात आणणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी बीजी 2 दाणांची पेरणी केली आहे आणि बियाणे कंपन्यांनी 90 दिवस बोंडअळी येणार नाही असा दावा केलेला असताना सुद्धा जर बोंडअळी 60 ते 70व्या दिवशी पात्या फुलात शिरते तर हा बियाणे कंपन्यांचा दावा निरर्थक आणि शेतकऱ्यांना जमिनीत गाडणारा नाही का? या निमित्ताने काही प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण होत आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे शासन, कृषी विभाग, कृषी विद्यापीठे, बियाणे कंपन्यांनी देणे अपेक्षित आहे. बियाणे प्रमाणीकरण यंत्रणा बियाण्यांचे प्रमाणीकरण करते काय? बियाणे कंपन्यांचे बोंडअळीबाबतच्या दाव्यांना असणारे शास्त्रीय आधार कोणते? याबाबत कृषी विभाग, कृषी विद्यापीठे नेमकी काय भूमिका घेतात? बोंडअळीमुळे यंदा शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीचे स्वरूप कल्पनेपलीकडे असून शेतकऱ्यांना बियाणे उत्पादक कंपनी, विमा कंपनी आणि शासनाकडून पुरेशी नुकसान भरपाई न मिळाल्यास आंदोलनाचा मोठा उद्रेक होऊ शकतो आणि एकदा असा वणवा पेटल्यास शासनाला त्यावर प्रतिबंध करणे अवघड जाईल हे निश्चित. त्यामुळे या विषयावर शासनाने प्रत्येक बियाणे कंपनीकडून प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून द्यावी. शासनानेही तात्काळ सानुग्रह अनुदान म्हणून मदत करावी. कापूस उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी 40,000ची सरसकट मदत करावी. विमा काढलेल्या शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळवून द्यावी अशी विनंती आहे. दरवर्षी कपाशीवरील बोंडअळीमुळे नुकसान होत आहे, त्यावरील उपाय म्हणून BGI पेक्षा प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच सोयाबीन व कपाशीचे तात्काळ पंचनामे करावे. बोगस बियाणांचे उत्पादन करणाऱ्या कंपन्यांवर बंदी घालावी. या मागणीकरिता काल भूमी एल्गार संघर्ष समिती व शेतकऱ्यांकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते.
बबन पारखी, अळेगावचा रहिवासी आहो आणि या झरी तालुक्यातला एक प्रतिनिधी नागरिक आहो. आणि हे जे बियाणं निघलं आहे, आम्ही आधुनिक परंपरेत 1007, H4 असे काही वाण लावत होतो. त्या वाणात खर्च आम्हाला येत नव्हता, पण ते पिकं कमीत कमी एका एकरात 4-5 क्विंटल कापूस मिळत होता आणि त्या आधुनिक आम्ही याच्यात परिपूर्ण होतो. आज हे जे विज्ञान युगात हे जे शीळ आलं, या शीळमध्ये आमच्या सगळ्या कास्तकाराची हस्तगत झाली आणि आम्ही हतबल झालो आणि काही आमचे मित्र या हतबलतेनं आत्महत्यासुद्धा करून मोकळे झाले.
ठीक आहे.
आणि त्या म्हणून या वाणाची जे हे आहे, जे कंपन्या आहे, ह्या कंपन्या आम्हाला लयलूट करत आहे. ह्या लयलुटीमुळं सगळे कास्तकार आम्ही हतबल होत आहोत आणि याची नोंद आमच्या गावातील पटवारी नाही घेत, कोणता कार्यकर्ता नाही घेत.
आम्ही झरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी एक दिवसीय आंदोलन उभा केलं आहे. आमच्या शेतामध्ये बोंडअळी हा मोठा प्रकार या ठिकाणी उद्भवला आहे. जवळपास नाही म्हटलं तरी 15 क्विंटल एकरी नुकसान झालं आहे. तर शासनाने अजूनसुद्धा आम्ही पंचनामे केले नाही. त्या पंचनामे केल्यामुळे आमचे पीक विमा सुद्धा यावर्षी भेटणार नाही. आमची शासनाला विनंती अशी आहे की यांनी लगेच पंचनामे करावे व आमची ही दिवाळी अंधारात चालली आहे किंवा जे आमच्यावर कर्जाचा डोंगर आहे ते कमी करावं, नाहीतर आम्हाला आत्महत्या किंवा इतर पर्याय केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण तर दिवसेंदिवस आम्ही कर्जबाजारी होत आहे आणि बोंडअळी जवळपास 6 वर्षे येत आहे, तरी पण यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही, कोणत्याही प्रकारची सुधारणा करत नाही, तंत्रज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करत नाही. शासनाला आमची अशी विनंती आहे की एवढं कृषीप्रधान देश असून याच्यावर कुठल्याही प्रकारचं <clears throat> संशोधन का करत नाही? बाहेर देशातील तंत्रज्ञान हे BG 8 पर्यंत गेले, पण आपण BG 2 वरच आहोत का? आमची अशी विनंती आहे की यवतमाळ जिल्हा हे पांढरं सोनं म्हणून आपण ओळखला जातो, परंतु ह्या पांढरं सोन्याचं आज लाल सोनं किंवा काळं सोनं होत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं मदत किंवा कुठल्याही प्रकारचं संशोधनाची या ठिकाणी दिसत नाही आहे. आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की या ठिकाणी तात्काळ मदत करावी, तात्काळ पंचनामे करावे.
दुर्गम भागातील एक शेतकरी आहे. तर आमचं ह्यावेळेस एवढं मोठं आसमानी संकट आलं आहे शेतकऱ्यावर. आजच नाही, 3-4 वर्षापासून आम्ही सतत या संकटाचा सामना करत आहोत. तरी पण 2, 3, 4 वर्ष झाले, एवढं मोठं संकट आहे. बोंडअळी झालं, पुन्हा अवकाळी पाऊस, याच्यामुळं शेतकऱ्याची आज परिस्थिती पाहिली. मी स्वतः सुद्धा एक शेतकरी आहे. माझ्याकडे फक्त माझ्या नावानं फक्त 3 एकर जमीन आहे. तर एकरी सोयाबीनचं जर तुम्ही उत्पन्न बघता, फक्त 2 ते 3 क्विंटल सगळ्यांना उत्पन्न आले. त्याच्यानंतर सगळ्यांना वाटत होता का कापूस बऱ्यापैकी होईल, पण अवकाळी पाऊस आणि त्याच्यानंतर आलेले हे बोंडअळीचं संकट, याच्यामुळं बोंडअळीच्या संकटामुळं शेतकरी एवढा हवालदिल झाला आहे की एकरी 2 क्विंटल सुद्धा कापूस येणं त्यांना सगळ्यांना कठीण झालं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, या कपाशीवर लोक सगळ्यांना एवढा खर्च करतात. कोरडवाहू सगळं क्षेत्र कोरड, जास्तीत जास्त क्षेत्र कोरडवाहू आहे झरी जामणी तालुक्यामध्ये. त्याच्यामुळं कसं होते की सगळ्यांना कपाशीशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना कपाशीच लावा लागते. तर ह्या एवढ्या संकटामध्ये एवढे शेतकरी अडचणीत आले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे का अजूनही जे आम्ही पेपरमध्ये किंवा न्यूजमध्ये बघतो की आमची आणेवारीबद्दल आम्हाला सगळ्यांना संभ्रम आहे का झरी जामणी तालुका, यवतमाळ जिल्हा याच्याबद्दल, की सगळे आम्हाला म्हणतात का कृषी अधिकारी आम्ही सर्वे केला, सगळे म्हणतात की आम्ही सर्वे केला. कुठे सर्वे केला? आमच्या शेतामध्ये कोणी आलं नाही. आम्ही जवळपास 3 ते 4 महिने झाले कोण्या शासकीय अधिकाऱ्याला बघितलं नाही आहे, तरी पण आमची कशी काही आणेवारी ठरवत आहे. तर त्यांनी माझी एकच विनंती आहे का सगळ्यांनी यावं, जर समजा वरिष्ठ अधिकारी असेल त्यांनी सुद्धा यावं, प्रत्येकाच्या शेतामध्ये जावं आणि सगळं तिथे जाऊन शहानिशा करावी, खरोखर का कोण खोटं बोलत आहे हे तुम्हाला कळेल. शेतकरी खोटे बोलत आहे की तुम्ही खोटे बोलत आहे हे तुम्हाला त्या शेतामध्ये गेल्यावर कळेल. कोणाच्याही वावरात जा, कुठे बोंड फोडून पहा, सोयाबीनच्या घरी जा, त्यांच्या सोयाबीनच्या ढग पहा, काळा आहे की कसा आहे, एकरी किती उत्पन्न आलं त्याचा सातबारा पहा, सगळ्या गोष्टी कळून तुम्ही शहानिशा करा आणि शेतकऱ्यांना पहा. तुमच्या मतानं मी शासनाला विनंती करतो की या बिचाऱ्या शेतकऱ्यांना काहीतरी तुम्ही या संकटातून वाचवा.
MCN news करिता सचिन पत्रकार, यवतमाळ.